आणि अजून दोन चार पत्रकार होते आणि वादळवाराची सुरुवात झाली होती, बरोबर ना? त्याच्यामुळे जास्त पत्रकार नव्हते, आम्ही त्यांना स्वीट बॉक्स द्यायचो आणि ऑफिसेस पण आमची नव्हती, त्याच्यामुळं आम्ही त्या रेस्ट हाऊसला पत्रकार परिषद असायची. नंतर सर्व मंडळी जोडली गेली. मग गणेश कोळी आला, त्यांचा पंधरा एक टाइम झाला, मग संजय आले, अनेक बाकी पत्रकार त्याच्यामध्ये आले आणि हा सिलसिला मात्र चालू लागला. आमच्या युनियन एक्क्याण्णवला जे लोक नऊ वर्ष परमनंट होत नव्हते, जवळजवळ हा दहा वर्ष ज्यांना दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरुवात केली होती, अनेक लोकांना जॉब दिले माझगाव डॉकनं आणि त्याच्यामध्ये लढलो. अनेकांनी सांगितलं आता माझगाव डॉक म्हणजे त्यावेळेला सर्व जिल्ह्याला रोजगार, अलिबाग पासून पेण पासून सगळेपासून लोक इथं नोकऱ्या करायचे. एवढा मोठा कारखाना होता, त्याच्यामध्ये सीप रिपेअरचा होता आणि मग जे जॅकेट्स वगैरे ऑइल फील्डची सर्व कामं बनवली जायची. आणि त्यानंतर मग एक्क्याण्णव लोकांना परमनंट करण्यासाठी लढलो, अगदी जीवाच्या आकांतान लढलो. मी पगार माझ्या शेजाऱ्यांना, माझ्याबरोबर कामाला साडेचार हजार होता, मला ते दीड हजार पण नाही द्यायचे, कारण मी जरा लेट झालो तर माझी अबसेंट असायची, म्हणजे युनियन चालवतोय म्हणून. पण आम्ही labour commissioner, labour court, Datta D B Patil साहेबांनी फाईल फेकली आमची. का फेकली? तर ते बोलले अरे ते पुण्याला आंदोलन तुम्ही आले होते का? नाही आले तर चालते वा. आता डी बी पाटील साहेबांनी फाईल फेकल्यानंतर आम्ही जायचं कुणाकडे? विवेक पाटील घेऊन गेले दत्ता पाटलांकडे. दत्ता पाटलांनी अपोजिशन लीडर स्वतः आले माझगाव डॉकमध्ये, चेअरमन भेट द्यायला तयार नाही. दत्ता पाटलांची लाल दिव्याची गाडी बाहेर थांबवली, कारण माझगाव डॉक डिफेन्स आहे. दत्ता पाटील आतमध्ये, दत्ता पाटील तुम्हाला माहित आहे, आग आहे, अपमान झाल्यानंतर ऐकणार न माणूस होता. दत्ता पाटील आतमध्ये आले, त्यांनी सांगितलं मला पर्सनल भेट भेटणार नाही त्यांना. वाघ बोललो खातो, वाघ्या बोलला तरी खातो, पण इंग्लिशमध्ये त्या रिअल ऍडमिरलची अशी वाट लावली आणि नेते असे अनेक भेटले. आणि असा प्रयत्न करून मग दत्ता पाटील आम्हाला घेऊन गेले. अर्थमंत्री होते मधु दंडवते यांच्याकडे. मधु दंडवते यांनी स्वतः फोन केला, राजा रामण्णा संरक्षण मंत्री होते, जे जसे अब्दुल कलाम सायंटिस्ट म्हणून होते तशा प्रकारचे राजा रामण्णा यांना आपण त्याच्यामध्ये काँग्रेस सरकारनं मंत्री बनवले होते. आणि त्याने कोणीही सांगितलं होतं का माझगाव डॉक जिथं दहा हजार पेक्षा जास्त कामगार काम करतात आणि जी डिफेन्स ऑर्गनायझेशन इथं परमनंट तुम्हाला डायरेक्ट होता येणार नाही. राजा रामण्णांनी पत्र लिहिलं. रिअल ऍडमिरल असतात जे नेव्हीचे रिटायर्ड जे असतात प्रमुख, ते होतात माझगाव डॉकचे चेअरमन. म्हणजे ते कोणाचं ऐकलं आणि कर्नल सर्व मॅनेजमेंट कर्नल ब्रिगेडर आणि अशा प्रकारचे नेव्ही आणि याची सगळी मॅनेजमेंट असते, ते कोणाचं ऐकायला मागत नाही. त्यांनी पत्र लिहिलं का हे लोकल आहेत, हे लोकल अफेक्टेड लोक आहेत, यांना सेवेमध्ये डायरेक्ट करण्यात यावं असं पत्र दिला. आणि जादू म्हणजे आम्ही लढत होतो अनेक वर्ष, लेबर कमिशनर अनेक पुढारी झाले, सगळ्या माध्यमातून प्रयत्न केला आणि त्यांचं पत्र आले आणि आम्ही एक्क्याण्णवला त्याच्यामध्ये त्यांनी प्रोबेशन सुरू केलं आणि ब्याण्णवला लोक परमनंट झाले. त्याच्यानंतर महेंद्र घरत यांचा उदय झाला. सांगण्याचा मतितार्थ हा आहे, संघर्ष पस्तीस छत्तीस अडतीस वर्षाचा आहे, पण तेव्हापासून पत्रकार जे आम्हाला जोडले गेले, मीनाक्षी पाटील त्यातल्या एक पत्रकार, त्याची आठवण केली पाहिजे. तर कृषीवरला त्यांनी आमचा संघर्ष लिहिला, माझा फोटो ब्लॅक अँड व्हाईट त्यांच्या याच्यावर छापून आला आणि त्यांनी त्यांचे सर्व जे पत्रकार सहकारी होते त्यांना माझगावची व्यथा मांडावी लावली, मांडायला लावली. आणि म्हणून पत्रकारांना मी विसरत नाही. दिवाळी आहे, अडचण आहे, तुम्ही अनेक कार्यक्रम दिवाळी पाठ सगळ्याकडून आलेले असणार मला माहित आहे. प्रशांत असाच एकदा भेटताना मला, मामा ही काय परंपरा आहे, तर मी आम्ही पत्रकारांना स्वीट बॉक्स देतो, तर बाकी नुसता स्वीट बॉक्स द्यायचो, माहिती ना विजय काँग्रेसमध्ये होतो, तर हा मला पण द्यायला पाहिजे. तर प्रशांत ठाकूरने आमची पद्धत फॉलो केली. आता देतात का नाही देतात? देतात ना? ठराविक तुम्हाला दादा जाणार सगळ्यांना देतात ना? मिळाले का प्रशांत सगळ्यांना? सांगत नाही मुद्दा. मग प्रशांत ही परंपरा त्यांनी माझ्याकडून शिकला का तुम्ही करत आहात आणि मामा मला केलं पाहिजे. मी सर अशा ठिकाणी वर्षभर बातम्या देतात, यांना पगार काय माहित नाही, स्वतःची पत्रक आहे त्यांना छापायचा काय, तो अजितना आता रत्नाकर बसायचे बघतात, त्यांना पेपर छापायचा बिल द्यायचा का हा प्रश्न होतो, त्यांना पेपर छापले जात नाही. तर पत्रकारांची व्यथा फार आहेत, फार बोलून पडल्या. म्हणून तुम्हाला भेटणं, मिठाई देणं, तुम्हाला त्रास देणं हा काम नाही. तुम्हाला एकच माणूस आहे का बा या दिवशी आपल्याला भेटायचं, जास्त का पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला बोलायचं याच्यामध्ये नाही आहे. तुम्हाला आमची जी मी लेखी काढलेला आहे सर्वांना देऊन टाकतो ना, दिलेला आहे त्यांनी माझा आता याच्यामध्ये एक जे आता बोनस आम्ही देतो, प्रयत्न आहे, सगळीकडे नाही सक्सेस होत, काही मालक तर ऐकायला मागत नाही, त्यांना काही आम्ही जर केला तरी ते अडचण म्हणजे अडून बसतात, काही ठिकाणी कामगार अडून बसतात. वीस हजार बोनस येतो, पंचवीस म्हणजे पंचवीस पाहिजे, चाळीस पाहिजे. मी सांगतो लोकांना सात सात दहा हजार पण मिळत नाही, किमान वेतन मिळत नाही, अशासाठी लढतोय आपण. तर हा लढा जो आहे ते आमचे महेंद्र घरत असा लढा नाहीये, पी के रामन असा नाही आहे, तर दोनशे अडीचशे जे कार्यकर्ते पाठीमागे पुढे उभे राहिलेत, हे आमचे तुम्ही धरूया का ते काम करतात. माझ्यावर केसेस होतात, आता रेखा इथं बसले तिच्यावर सुद्धा केसेस होतात, वैभव केस होतात, किंवा तिथं जे उभे आहेत ते प्रत्येकावर केसेस होतात आणि सर्वात जास्त केसेस आमच्यावर आहेत. नुसतं आता मोर्चा काढला नाही, नुसतं नोटीस दिली तरी पोलीस लगेच केस करतात आणि अशा प्रकारची परिस्थिती आहे. मोदी सरकार आले किती कामगार संघटना चालतील मला माहित नाही, त्या मोडीत निघणारा शंभर टक्के दिसायला लागलाय फोर कोड आल्यानंतर. पण आमची लढाई आहे त्या कामगारांचा वसा आम्ही घेतला आणि आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो. आता त्यांनी माझा सत्कार केला, मी आपण दोन हजार दोन हजार साली प्रवासाला सुरुवात केली ऑस्ट्रेलियापासून. ते आपण बैलगाडीतून आम्ही जायचो सगळे, धुळीचे रस्ते होते, मागे सांगितलं मोटारसायकल कधी आपण बघितल्या नव्हत्या. जे म्हात्रेकडे सेकंड हँड बुलेट होती तर शेटकडे एसडी होती. आता जे पण सगळे मोठे आहेत ना ते सगळे सायकल पासून आलेत, जे चालत आलेत, जे मोटरसायकलवर फिरलेत, जे एसटीला फिरलेत तेच मोठे झालेत. संघर्ष करूनच लोक मोठे झालेले आहेत, एक लक्षात घ्या. म्हणजे जे पण तुम्हाला आम्ही आजकाल दिसतो ते आम्ही वयाच्या सोळा पर्यंत जे सरपंच होते, नंतर यांना पुढे जाऊनच दिला, गेम केला बाकीच्यांनी, भगत साहेबांचे फार सहकारी होते, परंतु हे सगळं राजकारण हे भगत आमच्या वडिलांचे भगत साहेबांचे फार जुने सहकारी कडू साहेब, त्यांनी पाहिलेला संघर्ष, म्हणजे संघर्षातून आम्ही आलो. आज महेंद्र घरतकर काय आलाय तो माझ्या बापाचा नाही, तो वरसा देतो. आणि म्हणून मी बोलतो देतो म्हणजे काय आम्ही करतो. काल रुपया नव्हता ना, आम्ही अकराशे रुपयात स्टार्ट केली होती. आता माझ्यावर जे रिटायर जे झाले बालू वगैरे पाठीमागे आहेत, तीन हजार पेन्शन मिळतो. मला किती मिळाली असती पेन्शन? रामशेठचा हिशोब ते आहे का त्यांना दीडशे रुपये पेन्शन बसले, कारण त्यांचा पगार फार कमी होता. तर ते बोलले आता जो आलाय तो प्लस आहे, आणि नुसता बायका पोरांना ठेवण्यापेक्षा आपल्यातला वाटा कोणाचा दिवाळी गोड होत असेल तर तो हा आपला प्रयत्न असतो. बाकी आपण आता बऱ्याचशा योजना आम्ही राबवतो. सात खंड सहा खंड पूर्ण झाले तर माणसं राहतात, ते साही खंड पूर्ण झाले. कैलास एकदा केली, दुसऱ्याला का आला अनेक लोकांनी विचार का का कैलासला परत आले, इथे लोक मरायला येतात, तर मोक्षासाठी कैलासला जातात. फार कठीण यात्रा आहे का एक चप्पल घातली तर दुसरी चप्पल घालायला पाच मिनिटं घ्यावं लागतात. दहा पावलं चालायचा बोलला तर आपल्याला सात आठ दिवस आपण याच्यातून जातो. कुठल्याही सोयी नाहीत, वॉशरूम नाही, काय नाही, वॉशरूमला बाहेर जायचं, महिला बिला सगळ्या गेल्या तरी असा असा आहे. आणि हाय ॲटिट्यूड आहे. अठरा हजार फुटावर गेल्यावर पाच मिनिटं पण तिथं उभं राहणं फार मुश्किल आहे. बर्फातून जायचं आहे, घोड्यावरून गेलो, चालत चालत फार हे ऑक्सिजन पाठीवर घेऊन जावं लागतो. पण दुसरी यात्रा केली, पहिली यात्रा केली तेव्हा मला फार अडचणी होत्या, कर्ज बिर्ज होता, इलेक्शनला पडलो, पडला सगळे प्लॅनिंग करून अभिमन्यू सारखा पडला, म्हणजे रामशेठ मदत करणार होते, बाकी काँग्रेसवाले काम कोणीच काम नाही केलं म्हणून पडलो. म्हणून मी जाहीर केलं आयुष्यात निवडणूक लढणार आणि एकमेव नेता का लढणार नाही तरी पण तुम्हाला आठवण करतो का नाही. दुसऱ्या गावाला रिटायर झाला, रामशेठच्या कोर्टात जाऊन बसलो असतो मी, कर्ज रामशेठनी केला असता, रामशेठच्या गाडीतच बसायचा होता, रामशेठचे पैसे मी मी सेनापती होतो, मी किती संपवायचे तर रामशेठ त्याच्यासाठी मला बजेट नाही का याला दोन लाख दे त्याला पाच किती पैसे वाटले लोकांना, रामशेठने ऐकलं. नातं आमचं तेच ठेवलं, पण पडल्यानंतर ठेवलं का पैसे देऊन उभा राहणार नाही, पुन्हा लोकप्रतिनिधी व्हायचा नाही, पण जनता जी माझ्याकडे येईल किंवा ज्या माझ्याकडे सुखदुःखाला येतील त्यांना काय आपल्यापर्यंत प्रयत्न करू त्याचा वर्षाला विचारू. कर्जबाजारी पण लय येतात, सत्तर लाख कर्ज आहे, तीस लाख आहे. परवा एक युवक काँग्रेस नेत्याने आणला, हा लोटोमध्ये रिल्ला घाललाय. तर कर्जबाजारी लोकांना त्यांचा त्यांनी फेडायचा. कारण मी कर्जबाजार झालो साडेतीन कोटी दोन हजार चौदाला, मला जेव्हा सगळ्यांनी प्लॅनिंग करून पाडला, माझा कर्ज मी पूर्ण केला, म्हणून देवाने मला जो जो पैसा दिला. लोकांचा बुडवलेला चा कल्याण होत नाही. आणि तेव्हापासून धडा शिकला, कर्ज तुमचा तुम्ही फेडायचा आहे, दागिना मी विकले, मी घर विकलाय, मी जमीन विकली, मी कर्ज फेडला, म्हणून मला देवाने चांगले दिवस दिले.
त्याच्यामुळे कर्जवाल्यांना सोडून द्या, बाकी अडीअडचणीला जे काय लय फार मोठं काम नाही करत आपण, पण आता जसे प्रमोशनला टीम आली त्यांना वाटते आमच्याकडे या दारात सुख करताच येतात, माझ्या नाही. मी काय ती गाडी चालवणारा तो देव आहे, मी काय आम्हाला आहे त्याच्यामध्ये, मी मला जायचं कधी एक्झिट मला माहित नाही आहे. आणि म्हणून जे चांगले करताय ते करायचा प्रयत्न करतो. म्हणून आज आपण प्रेमापोटी आपल्याला बोलवलं. जास्त काही युनियनवर भाषण देण्याचं काम नाही, रोज ओळखतो तीच भाषण हे सगळं तुम्हाला लेखी दिलाय, त्याला तुम्ही सर्वांनी प्रसिद्धी द्या असं मी सांगतो. आणि आपला हा त्याला सांगितलं पत्रकार हजार झाले समजा, आता दोनशे आले तो घाबरला आकडा, काय घाबरायचं नाही, आपल्या बापाचा काही जात नाही. जर काही लोकांची आली उधारी तर उद्या घरी पाठवू त्यांच्या, कॅश संपली असेल तर चेक पाठवू, बरोबर ना? काय विजय माहिती आहे ना, चेक आरटीजीएस होतात ना सगळ्यांना. हा, सांगितलं या लोकांनी आपल्याला मोठा बनवलाय, यांनी प्रसिद्धी दिली, हे आपल्याला प्रसिद्धी तर म्हणून आणि यांच्या घरची दिवाळी गोड व्हावी. आपले फार मोठा मी काही हे करत नाही, परंतु जे काही छोटं करतोय तो आमचा खारीचा वाटा तुमच्या हॅपी दिवाळीमध्ये असावा एवढंच आमचं म्हणणं आहे आणि एवढंच मला सांगणं आहे. ठीक आहे. आता कृष्णा पाटील सकाळमध्ये होते, आमच्याकडे आलेले आहेत, चांगला लिहितात, त्यांनी चांगले दोन तीन आमचे प्रकाशन केले होते. तर आम्ही आम्ही पण दिवाळी अंक काढतो, तुम्ही काढताय, आम्ही काही जाहिराती कोणाच्या मागणार नाही. सुख करताना स्वतःलाच लोकांना जाहिरात द्यायला लागतात, तो सुख करता कशाला मागेल. तर त्याचं इनॉग्रेशन जे उद्घाटन आहे, प्रकाशन आहे ते दाता कडू साहेब, माधव पाटील आणि सर्व व्यासपीठाच्या लोकांनी करावं असं मी त्यांना.